नमस्कार, Rajani Kalbhor Kitchenमध्ये मी Rajani Kalbhor आपले स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत हरभरा डाळीचे कोरडे बेसन. हे बेसन आपण चपाती, भाकरी, थालीपीठ याबरोबर खाऊ शकतो किंवा इतर चटण्याप्रमाणे तोंडीही लावू शकतो. कोरडे बेसन बनवण्यासाठी हरभरा डाळ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची व 3 ते 4 तास पाण्यामध्ये तशीच भिजत ठेवायची. वेळ कमी असेल तर पाणी थोडे कोमट करून त्यामध्ये डाळ 1 तासभर भिजत ठेवली तरी छान भिजते. डाळ छान भिजली की ती पाण्यातून बाजूला काढून चाळणीवर निथळून घ्यायची. मिक्सरला पाणी न टाकता डाळ रवाळ वाटायची. डाळ वाटताना भांड्यामध्ये एखादी अर्धी डाळ तशीच राहते म्हणून चमच्याने डाळ खालीवर करून परत थोडीशी फिरवून घ्यायची. वाटलेली डाळ एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तर तुम्ही त्यावरही डाळ वाटून घेऊ शकता. राहिलेली डाळही आता वाटून घेऊ. यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरं, 20 ते 25 लसूण पाकळ्या डाळीबरोबरच वाटून घ्यायच्या. वाटलेली डाळ एकत्र काढून घ्यायची. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर टाकायची. वाटलेली सगळी डाळ नीट मिक्स करायची. तुम्ही लाल मिरची पावडरऐवजी हिरव्या मिरच्याही वाटून घालू शकता. दुसऱ्या भांड्याला थोडेसे तेल लावून घ्यायचे. त्यामध्ये ही वाटलेली डाळ थोडी हाताने थापून एकसारखी करून घ्यायची. ही वाटलेली डाळ आता आपण वाफवून घेऊ. गॅसवर कढईमध्ये 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवायचे. पाणी थोडे गरम झाले किंवा वाफ यायला लागले की डाळ त्यामध्ये ठेवून 12 ते 15 मिनिट वाफवून घ्यायची किंवा कुकरच्या डब्यामध्ये डाळ ठेवून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. 15 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा. डाळीचे भांडे बाजूला काढायचे. डाळ थोडी थंड होऊन द्यायची. भांड्याला तेल लावल्यामुळे डाळ अजिबात भांड्याला चिकटत नाही. लवकर थंड होण्यासाठी चमच्याने असे तुकडे करायचे. डाळ कोमट किंवा थंड झाल्यावर हाताने डाळ अशी सोडून घ्यायची किंवा मोकळी करायची.
मोकळी केलेली डाळ तेलावर परतून घ्यायची. गॅसवर कढई गरम करायला ठेवायची. कढईमध्ये 2 पळी तेल टाकायचे. तेल गरम झाले की मोहरी, जिरं, कढीपत्ता व कांदा टाकायचा. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा परतला की त्यामध्ये अगदी थोडी हळद टाकायची. कांदा पांढरा दिसू नये इतपत. आपण डाळ वाटतानाही हळदीचा वापर केला आहे, त्यामुळे हळद थोडीच टाकायची. वाफवलेली डाळ टाकायची. 4 ते 5 मिनिट डाळ परतून घ्यायची. डाळ परतताना तुम्ही येथे कोथिंबीरीचाही वापर करू शकता. डाळ आपली छान परतली गेली. आता आपण गॅस बंद करूया. आता आपले डाळीचे कोरडे बेसन खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.